नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. शुक्रवारी जागतिक बाजारातून मिळालेल्या मजबूत संकेतांमध्ये I T आणि धातू शेअर्समध्ये वाढ झाल्यामुळे अंतरिम अर्थसंकल्पाच्या दुसऱ्या दिवशी देशांतर्गत शेअर बाजारात जोरदार वाढ झाली. इंट्राडे मार्केटमध्ये चढउतारामुळे सेन्सेक्सने त्र्याहत्तर हजार आणि निफ्टीने बावीस हजार शंभरचा टप्पा ओलांडला होता. दुपारच्या सत्रात सेन्सेक्स एक हजार चारशे पंचेचाळीस अंकांनी तर निफ्टी चारशे तीस अंकांनी झेप घेतली होती. निफ्टीने ऐतिहासिक उच्चांक गाठला होता, मात्र वरच्या स्तरावरून प्रॉफिट बुकिंगमुळे मोठी घसरण झाली. सेन्सेक्स चारशे चाळीस पॉईंट तेहतीस अंकांच्या उसळीसह सात हजार दोनशे पंच्याऐंशी पॉईंट त्र्या त्रेसष्टवर बंद झाला. सेन्सेक्स चारशे चाळीस पॉईंट तेहतीस अंकांच्या उसळीसह सात हजार दोनशे पंच्याऐंशी पॉईंट त्रेसष्टवर बंद झाला, तर निफ्टी एकशे छप्पन्न पॉईंट पस्तीस अंकांनी वाढून एकवीस हजार आठशे त्रेपन्न पॉईंट ऐंशीवर बंद झाला. निफ्टीवरील अडतीस शेअर्स आणि सेन्सेक्सवरील एकवीस शेअर्स वधारले. सेन्सेक्समधील तीस शेअर्सपैकी बावीस शेअर्स वधारून बंद झाले. Power grid, N T P C आणि टी सी एसमध्ये सर्वाधिक वाढ झाली, तर Axis bank, H D F C bank आणि एच यू एलमध्ये सर्वात मोठी घसरण झाली. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एकतीस जानेवारी रोजी ऑनलाईन पेमेंट सेवा कंपनी पेटीएमवर केलेल्या कारवाईचा मोठा परिणाम कंपनीच्या शेअर्सवर दिसून येत आहे. कंपनीचे शेअर्स अवघ्या दोन दिवसात चाळीस टक्के घसरले आहेत. आज शेअर्स वीस टक्के लोअर सर्किट आहे. याआधी काल म्हणजेच गुरुवारी लोअर सर्किट लागू करण्यात आले होते. एकतीस जानेवारी रोजी आर बी आयने पेटीएम बँकेच्या बँकिंग सेवांवर बंदी घालण्याचा आदेश जारी केला होता. बँक ऑफ इंडिया, देशातील सर्वात मोठी सार्वजनिक क्षेत्रातील बँक बँक ऑफ इंडियाने दोन फेब्रुवारी रोजी आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या डिसेंबर तिमाहीचे निकाल जाहीर केले आहेत. या कालावधीत बँकेचा नफा बासष्ट पॉईंट चार टक्क्यांनी वाढून एक हजार आठशे एकोणसत्तर पॉईंट पाच कोटी रुपयांवर पोहोचला आहे, जो एका वर्षापूर्वी या तिमाहीत एक हजार एकशे एकावन्न कोटी रुपये होता. बँक ऑफ इंडियाच्या व्याज उत्पन्नात म्हणजे एन I आयमध्ये दोन पॉईंट चार टक्के घट झाली आहे, जी वार्षिक पाच हजार पाचशे पंच्याण्णव पॉईंट एक कोटी रुपयांवरून पाच हजार चारशे त्रेसष्ट पॉईंट पाच कोटी रुपयांवर आली आहे. इंटरग्लोब एव्हिएशन लिमिटेड, भारतातील सर्वात मोठी बजेट एअरलाईन इंडिगोची मूळ कंपनी, डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये संपलेल्या तिमाहीचे निकाल जाहीर केले आहेत. कंपनीने माहिती दिली आहे की आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसच्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीचा नफा वाढून दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये झाला आहे. मागील वर्षी याच तिमाहीत कंपनीचा नफा एक हजार चारशे तेवीस कोटी रुपये होता. कंपनीच्या नफ्यात ही वाढ एकशे दहा पॉईंट अडुसष्ट टक्के आहे. इंडिगोच्या उत्पन्नाबद्दल बोलायचे तर त्यातही तीस टक्क्यांनी वाढ झाली असून ती एकोणीस हजार चारशे बावन्न कोटी रुपयांवर पोहोचली आहे. एका वर्षापूर्वी याच तिमाहीत कंपनीचे उत्पन्न चौदा हजार नऊशे तेहतीस कोटी रुपये होते. स्टॉकच्या कामगिरीबद्दल बोलायचे झाले तर दोन फेब्रुवारी रोजी कंपनीचे शेअर्स दोन पॉईंट छप्पन्न टक्क्यांच्या वाढीसह तीन हजार एकशे पंचेचाळीस रुपयांवर बंद झाले. शेअरचा बावन्न आठवड्यांचा उच्चांक तीन हजार एकशे पन्नास रुपये आहे. शेअर होल्डिंगबद्दल बोलायचे झाल्यास डिसेंबर दोन हजार तेवीसच्या तिमाहीत प्रमोटर्सचा हिस्सा त्रेसष्ट पॉईंट चोवीस टक्क्यांवरून त्रेसष्ट पॉईंट तेरा टक्क्यांवर घसरला आहे, तर म्युच्युअल फंडांनी त्यांची होल्डिंग अकरा पॉईंट शून्य दोन टक्क्यांवरून बारा पॉईंट तीस टक्क्यांपर्यंत वाढवली आहे.
बाजार बंद झाल्यानंतर तीन कंपन्यांनी डिव्हिडंडची घोषणा केली आहे. त्यामध्ये पहिली आहे India Motor Parts and Accessories Limited. या कंपनीने डिव्हिडंड जाहीर केला आहे. कंपनीचे शेअर्स शून्य पॉईंट तीस टक्क्यांनी वाढून एक हजार शहाण्णव रुपयांवर बंद झाले. कंपनीने प्रति शेअर नऊ रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे. दुसरी कंपनी आहे Goodyear India Limited. Goodyear India Limited कंपनीचे शेअर्स शुक्रवारी शून्य पॉईंट चोपन्न टक्क्यांनी वाढून एक हजार चारशे अठ्ठावीस रुपयांवर बंद झाले. कंपनीने प्रति शेअर सव्वीस रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे. बारा फेब्रुवारी ही रेकॉर्ड डेट निश्चित करण्यात आली आहे. आणि तिसरा शेअर आहे ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन ऑफ इंडिया. या कंपनीने प्रति शेअर दोन पॉईंट पाच रुपये डिव्हिडंड जाहीर केला आहे. गुजरात अंबुजा एक्सपोर्ट. गुजरात अंबुजा एक्सपोर्ट कंपनीने बाजार बंद झाल्यानंतर one is to one bonus शेअरची घोषणा केली आहे. या कंपनीने एका महिन्यात नऊ टक्के, सहा महिन्यात त्रेपन्न टक्के, तर एका वर्षात सदुसष्ट टक्के, दोन वर्षात एकशे एक टक्के, तीन वर्षात एकशे ब्याऐंशी टक्के, तर पाच वर्षात दोनशे बहात्तर टक्के परतावा दिला आहे. टाटा मोटर्स. टाटा मोटर्सने आपले तिमाही निकाल जाहीर केले आहेत. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीतील नफा दोन हजार नऊशे अठ्ठावन्न कोटी रुपयांवरून सात हजार पंचवीस कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. तथापि बाजाराला नफा चार हजार एकाहत्तर कोटी रुपयांपर्यंत वाढण्याची अपेक्षा होती. टाटा मोटर्सचे उत्पन्नही वाढले. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत उत्पन्न अठ्ठ्याऐंशी हजार चारशे एकोणनव्वद कोटी रुपयांवरून एक पॉईंट दहा लाख कोटी रुपयांपर्यंत वाढले. तथापि बाजाराला उत्पन्न वाढून एक पॉईंट शून्य सात कोटी रुपयांपर्यंत अपेक्षा होती. या उत्पन्नात पंचवीस टक्के वाढ झाली आहे. टाटा मोटर्सचा एबिटा देखील वाढला आहे. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत कार्यरत नफा म्हणजेच एबिटा आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत नऊ हजार सहाशे चव्वेचाळीस कोटी रुपयांवरून पंधरा हजार तीनशे तेहतीस कोटी रुपयांपर्यंत वाढला आहे. मात्र ते तेरा हजार आठशे ऐंशी कोटी रुपयांपर्यंत वाढण्याची अपेक्षा बाजाराला होती. या काळात त्यात त्रेचाळीस टक्के वाढ झाली आहे. टाटा मोटर्सचे मार्जिनही वाढले. आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीच्या तुलनेत आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या ऑक्टोबर डिसेंबर तिमाहीत मार्जिन तेरा पॉईंट नऊ टक्क्यांपर्यंत वाढले आहे, तर बाजाराला ते बारा पॉईंट नऊ टक्क्यांपर्यंत अपेक्षित होते. सुझलॉन एनर्जी. सुझलॉन एनर्जीच्या स्टॉकने शुक्रवारच्या व्यवहारात सुमारे पाच टक्क्यांच्या वाढीसह पन्नास पॉईंट बहात्तरची पातळी गाठली. या वर्षातील स्टॉकची ही सर्वोच्च पातळी आहे. दोन हजार तेवीसमध्ये सर्वात जलद वाढ नोंदवणाऱ्या स्टॉक्समध्ये हा स्टॉक आहे. दोन हजार चोवीसमध्ये ही वाढीचा कल कायम राहिला आहे. एका वर्षात स्टॉकने चारशे तीस टक्क्यांची वाढ नोंदवली, तर तीन वर्षात स्टॉकने सहाशे टक्क्यांहून अधिक वाढ नोंदवली आहे.